सरपंच संतोष देशमुख अपहरण आणि निर्घृण हत्याकांड आणि त्यानंतर समोर आलेल्या विविध घटनांमुळे मागील 70 दिवसांपासून बीड जिल्हा चांगला चर्चेत आहे. अशातच रविवारी 16 फेब्रुवारीला बीडच्या माजलगाव तालुक्यातील गोदावरी नदीच्या पात्रात एका तरुणाचा मृतदेह संशयास्पद अवस्थेत आढळून आल्यानं मोठी खळबळ उडाली. मयत तरुण हा ऊसतोड मजूर असून त्याने स्वतःला संपवलं की त्याला संपवलं गेलंय याबद्दल त्याच्या आईनं संशय व्यक्त केलाय. सोबतच मुकादम, आपली सून आणि तिचे नातेवाईक यांच्यावर देखील मयत तरुणाच्या आईनं गंभीर आरोप केले. तर मुकादमा विरोधात पोलीस स्टेशनमध्ये तक्रार देखील नोंद करण्यात आल्याची माहिती आहे. 2 दिवसांपासून बेपत्ता असलेल्या या ऊसतोड मजुराची खरंच हत्या करण्यात आली आहे का? मयत तरुणाची पत्नी आणि मुकादमावर कोणते गंभीर आरोप करण्यात आले, पाहूयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी पद्मजा आणि तुम्ही पाहताय Maharashtra Bhumi. मिळालेल्या माहितीनुसार शुक्रवारी दुपारच्या वेळेत बीडच्या माजलगाव तालुक्यातील गोदावरी नदीच्या पात्रात एका तरुणाचा मृतदेह आढळून आला. हा धक्कादायक प्रकार उघडकीस आल्यानंतर पोलिसांनी लगेच घटनास्थळी धाव घेतली. स्थानिक पोलिसांनी हा मृतदेह नदीच्या पात्रातून बाहेर काढला आणि माजलगाव ग्रामीण रुग्णालयात शवविच्छेदनाच्या प्रक्रियेसाठी पाठवला. मृत व्यक्तीची ओळख पटल्याची माहिती समोर येत असून त्याचं नाव Avinash Vakhre असल्याचं सांगण्यात येत आहे. तो परभणी जिल्ह्यातील पाथरी येथील रहिवासी असल्याची देखील पोलिसांना माहिती मिळाली. अविनाश हा 32 वर्षीय तरुण माजलगाव तालुक्यात आपल्या परिवारासह ऊस तोडणीच्या कामासाठी आल्याचं कळतंय. त्याच्या मृत्यूचं खरं कारण शोधण्यास पोलिसांनी आता सुरुवात केली आहे. या तरुणाने आत्महत्या केली की त्याची हत्या करण्यात आली या दृष्टिकोनातून शोध घेण्यासाठी पोलिसांचा तपास चालू आहे. कारण अविनाश हा मागील 2 दिवसांपासून घरातून बेपत्ता होता. आता तो खरंच बेपत्ता होता की त्याचं अपहरण करण्यात आलं होतं हा देखील प्रश्न समोर येतोय. तरीही पोस्टमॉर्टमचा रिपोर्ट समोर आल्यानंतर बऱ्याच गोष्टी या स्पष्ट होऊ शकतात. मात्र दुसरीकडे मयत तरुणाच्या आईनं आपल्या मुलाच्या मृत्यूवर संशय व्यक्त करत गंभीर आरोप केले. अविनाशच्या आईनं नेमकं काय म्हटलंय ते आपण पुढे पाहूया. मी घरी होते, मला काल दुपारी पाथरीहून फोन आला की तुझ्या मुलाला कोयता लागला म्हणून, पण अशा पद्धतीनं मृत्यू झाला हे काही मला सांगितलेलं नव्हतं. तालखेडगाव, माजलगाव तालुका इथं पवन नावाचा मुकादम आहे. बायकोच्या आणि मुकादमाच्या विचारानं हे झालंय. तो पहिल्यापासून त्याच्या बायकोला मुकादमाशी बोलू देत नव्हता. मुकादमाचा त्याला खूप त्रास होता. मुकादम नेहमी त्याच्या बायकोची पाखी ओढायचा. तिचा एक सख्खा भाऊ, एक मावशी आणि एक माय हे सर्वजण माझ्या लेकराला त्रास देत होते. बायकोपासून तर त्याला खूप त्रास होता. ती नवऱ्याची माया सुद्धा करत नव्हती. मुकादम तिची खूप बाजू घेत होता. ती त्याला अजिबात बरं सुद्धा बघत नव्हती. तिच्या माईनं लेकीला मारायच्या आधी माझ्या लेकरालाच मारून टाकलं. या सर्व लोकांनी त्यांच्या विचारानं माझ्या लेकराला मारून टाकलं असेल. मुकादमाचा पण याच्यात हात आहे. बायको उसाच्या फडात कामाला आली नव्हती म्हणून तो बघायला गेला होता, म्हणून हे सगळं घडलं असेल असे गंभीर आरोप मयत तरुणाच्या आईनं केले. सोबतच या सर्व गुन्हेगारांना जोपर्यंत अटक होत नाही तोपर्यंत मी मृतदेह ताब्यात घेणार नाही असा आक्रमक पवित्रा देखील तिनं घेतला होता. अविनाशच्या आईने केलेल्या या गंभीर आरोपांमुळे वेगवेगळ्या चर्चांना आता उधाण आले. अविनाश अडथळा ठरत होता म्हणून बायकोनेच त्याचा काटा काढला असाही प्रश्न आता चर्चेला जातोय. तर दुसरीकडे मुकादमाच्या जाचामुळे ऊसतोड मजूर अविनाश मागील काही दिवसांपासून तणावाखाली असल्याचं देखील बोललं जातंय. त्यामुळे त्यानं या त्रासाला कंटाळून आत्महत्या केली असावी असं देखील सांगण्यात येतंय. या मृत्यूमागे नेमका कुणाचा हात आहे? मयत तरुणाच्या आईनं केलेल्या आरोपांमध्ये तथ्य असेल का? असे असल्यास बीड जिल्ह्यातील पोलिसांकडून आरोपींवरती पुढील कारवाई कोणती केली जाईल, यावर तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद.